नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला नवरात्र विशेष काहीतरी वेगळी रेसिपी करायची. एवढी भारी लागते ना ही रेसिपी, अगदी कमी साहित्यात होते आणि झटपट होते. 5 मिनिटात ही रेसिपी होते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करा. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, छान असे खरपूस भाजून घेतलेले. त्यानंतर भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी साखर आणि थोडंसं लिंबू. आपल्याला मिरच्या थोड्याशा जास्त घ्यायच्यात, कारण ही जी रेसिपी आहे ना तिखट झणझणीत अशी चांगली लागते. तर आता इथं मी मिरच्या घेतल्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आणि हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं. पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, पाणी न टाकताच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला वाटून घ्यायचं. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला आता जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ना ते टाकायचे. शेंगदाणे टाकल्याच्या नंतर ना ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, खायला खरंच खूप म्हणजे खूप भारी होते. अगदी घरी जे साहित्य असतं ना त्या साहित्यामध्ये होते. तर त्यानंतर ना मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण लिंबू घेतलं होतं ना ते सुद्धा ह्या स्टेपला आपल्याला पिळून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ना आपल्याला हे वाटून घ्यायचं. खूप जास्त असं बारीक वाटायचं नाही आहे आणि पाणी वगैरे टाकायचं नाही आहे अजिबात. अशा प्रकारे ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं. तर ते बघा, अशा प्रकारे हे ओबडधोबड वाटून झालेलं आहे. आणि हां, माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल ना तर प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर हे बघा, आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेते. अजून झालेली नाही आहे आपली रेसिपी, लगेच व्हिडिओ बंद करू नका. तर बघा, हे वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. त्यानंतर ना कडकडीत एकदम गरम तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक पळी मी तेल घेतलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये ही चटणी परतली तरीसुद्धा चालेल. ह्याला शेंगदाण्याची मिरची म्हणतात, उपवासाची शेंगदाण्याची मिरची. ह्याच्यामध्ये लसूण वगैरे टाकला जात नाही, त्याच्यामुळे ही उपवासाची असते. खायला खरंच खूप भारी भारी लागते, आंबट गोड तिखट अशा प्रकारे लागते. आधी आपण ज्यावेळेस खायला जातो ना त्यावेळेस हलकीशी गोड लागते, मग एक आंबटपणा येतो आणि मग अशी तिखट लागते. त्याच्यामुळं एक लक्षात ठेवायचं की मिरच्या थोड्याशा जास्त वापरायच्या. आणि ही मिरची तुम्ही डोशासोबत किंवा मग उपवासाची भाकर जी असते ना त्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. खायला खरंच खूप भारी लागते. तर तेल टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपली ही शेंगदाण्याची मिरची उपवासाची आंबट गोड आणि तिखट ही आपली मिरची झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.